एका बाजूला डोंगर आणि एका बाजूला समुद्र आणि मधून मस्तपैकी किशोर कुमारची गाणी ऐकत केला जाणारा गाडीतला प्रवास, हे सुख चाकरमान्यांना कधी अनुभवायला मिळणार? अर्थात आता जे लोक गाडीने कोकणात जातात ते हे अनुभवतातच, पण त्यामागे एक अडथळा ठरतो, तो म्हणजे वर्षानुवर्षे चर्चेत असणारा Mumbai-Goa Highway. आता एक झालं एक, पण याबरोबरच अजून एक हायवे सेवेत येणार असल्याचं बोललं जातंय. याची आयडिया अनेक वर्षांपूर्वीच मंजूर झालीय, पण अजूनही तो काही प्रत्यक्षात आलेला नाही. आता कोणता आहे असा हा महामार्ग? तर तो आहे रेवस रेडी महामार्ग. याबाबत काय आहेत नवीन अपडेट्स, हा पूर्ण होण्याचा अंदाज काय सांगितला जातोय, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. मुंबई गोवा महामार्गाचं काम प्रगतीपथावर आहे हे एक वाक्य गेली कित्येक वर्ष आपण ऐकतोय. या महामार्गाबरोबरच आता महाराष्ट्राला कोकणात जाण्यासाठी दोन महामार्ग मिळणार असल्याचं बोललं जातंय. या हायवेचा उद्देश म्हणजे कोकणातील पर्यटन स्थळांना चालना मिळावी असा सांगितला गेलाय. महाराष्ट्राला सुंदर अशा समुद्रकिनारा लाभलाय. कोकणाला लाभलेल्या या सुंदर समुद्र किनाऱ्याच्या साक्षीनं प्रवास करण्याची इच्छा अनेकांची असते. आता प्रत्यक्षात ही इच्छा पूर्ण होणार असल्याचं सांगितलं गेलंय. कोकणातील त्र्याण्णव पर्यटन स्थळांना जोडणाऱ्या सागरी किनारी मार्गाचं काम लवकरच सुरू होणार आहे. त्याच दृष्टीनं महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानं पावलं उचलली आहेत. काय आहे हा प्रकल्प जाणून घेऊयात. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानं रेवस ते रेडी सागरी किनारा प्रकल्पाअंतर्गत M S R D सीनं रेवस ते कारंजा आणि आगरदांडा ते दिघी अशा दोन खाडी पुलांसाठी तांत्रिक निविदा मागवल्या होत्या. या निविदेला चांगला प्रतिसाद मिळालाय. या दोन्ही खाडी पुलांसाठी एकूण पाच निविदा सादर केल्यात. रेवस ते कारंजासाठी दोन तर आगरदांडा ते दिघीसाठी तीन निविदा सादर झाला असल्याचं बोललं जातंय. तर आता लवकरच आर्थिक निविदा खुल्या करण्यात येणार असल्याचं सांगितलं गेलंय. रेवस ते रेडी सागरी महामार्ग रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून जाणार आहे. रेवस रेडी सागरी किनारा रस्ता अंदाजे चारशे सत्तेचाळीस किलोमीटर लांबीचा आहे. आता इतर हायवे प्रमाणे हा महामार्ग सरळसोट असणार आहे का? तर नाही. आठ खाडी पूल बांधून हा सागरी किनारा मार्ग तयार करण्यात येणार आहे. त्यानुसार रेवस, दिघी, बानकोट, केळशी, दाभोळ, भाटे, वाडतिवरे अशा ठिकाणी खाडी पूल बांधण्यात येणार आहे. या प्रकल्पासाठी दहा हजार कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असून या किनारा मार्गामुळे पर्यटकांना कोकणचं सौंदर्य आणि समुद्र किनारे पाहत प्रवास करता येणार आहे. विशेष म्हणजे कोकणातील त्र्याण्णव पर्यटन स्थळांना हा मार्ग जोडणार असल्याचं सांगितलं गेलंय. आता मुळात हा प्रकल्प सेवेत कधी येणार?
तर रेवस रेडी सागरी किनारा प्रकल्प काम सुरू झाल्यानंतर पाच वर्षात पूर्ण होणं अपेक्षित आहे. म्हणजेच दोन हजार तीस मध्ये प्रवासी सागरी किनारा मार्गावरून प्रवास करू शकणार आहेत. मात्र या मार्गावरून वेगवान प्रवास करता येणार नाही, कारण वळणदार मार्ग आणि खाडी पूल असल्यामुळे इथे वेग टाळावा लागणार आहे. आता हा कोस्टल हायवे आताच चर्चेत का आलाय? तर नाही, याआधी साधारणतः एकोणीसशे ऐंशी सालापासून तो चर्चेतच आहे. आता नक्की या हायवेचा इतिहास काय हेही जाणून घेऊया. कोकणातील समुद्र किनाऱ्यांवरील गावं आणि शहरांना जोडणारा महामार्ग असावा, ज्यामुळे कोकणातील पर्यटनाला चालना मिळेल आणि रोजगार निर्मिती होईल व आर्थिक सुबत्ता वाढेल. मुंबईतील तळ कोकणात जाण्याचे अंतर कमी होईल. मुंबई गोवा महामार्गाला पर्याय ठरू शकेल. अशा विविध उद्दिष्टांसाठी अमेरिकेतील कॅलिफोर्नियाच्या धर्तीवर सागरी मार्गाची निर्मिती केली जाणार असं सांगत तत्कालीन मुख्यमंत्री बॅरिस्टर ए आर अंतुले यांनी एकोणीसशे ऐंशीच्या आसपास पहिल्यांदा या मार्गाची संकल्पना मांडली आणि त्याच दृष्टीनं त्यांनी प्रयत्नही सुरू केले होते. मात्र पुलांची कामं पूर्ण न झाल्यानं मार्ग रखडला. त्यानंतर सुनील तटकरे यांनी फायनान्स आणि प्लॅनिंग विभागाचा कार्यभार सांभाळताना पुलांच्या कामांना गती देण्याचा प्रयत्न केला. बानकोट खाडीवरील पुलाचं काम सुरू केलं, पण त्यांचं मंत्रिपद गेलं आणि सागरी मार्गाच्या कामालाही ब्रेकच लागला. मध्यंतरी मात्र केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनीही या सागरी मार्गाला गती देण्याची इच्छा बोलवून दाखवली होती. तसा आराखडा तयार करण्याचे निर्देशही एका इंटरनॅशनल संस्थेला दिले होते, पण त्यानंतर फारशी हालचाल काही झाली नाही. महाविकास आघाडी सरकारनं स्वनिधीतून हा मार्ग करण्याचा निर्णय घेतला होता. महाविकास आघाडी सरकारच्या काळात रेवस रेडी सागरी रस्त्याच्या सुधारित आराखडा तयार करण्यात आला होता. आराखड्याला सोळा मे दोन हजार बावीस रोजी मंजुरी देण्यात आली होती, पण सरकारच बदललं आणि तो निर्णय सुद्धा तसाच राहिला. डिसेंबर दोन हजार तेवीसच्या रिपोर्टनुसार या रेवस रेडी जलमार्गात अनेक अडथळे होते. मुंबईशी जोडणारा धरमतर खाडीवरील रेवस ते करंजा पूल मार्गी लागण्यासाठीही प्रयत्न सुरू होते, पण बानकोट बाग मंडले पूल नाबार्डकडून आर्थिक सहाय्य मिळूनही दहा वर्ष प्रलंबित आहे. बेचाळीस खाड्यांनी व्यापलेल्या कोकणपट्टीतून जाणाऱ्या चारशे अठ्ठ्याण्णव किलोमीटरच्या रेवस रेडी सागरी महामार्गामुळे मुंबईचं अंतर ऐंशी ते नव्वद किलोमीटर कमी होऊन प्रवासातील किमान दीड तासाचा वेळ वाचणार आहे. त्यामुळे कोकणातील पर्यटन विकासाला आणखी गती मिळेल, तसंच आंबा उत्पादन व मत्स्य व्यवसायालाही चालना मिळेल असं त्यावेळी सांगण्यात आलं होतं. सागरी महामार्ग दोन हजार सतरा मध्ये राष्ट्रीय महामार्ग मंडळाकडे तर तेवीस ऑक्टोबर दोन हजार वीस मध्ये महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाकडे वर्ग करण्यात आला होता. हा महामार्ग कोकणातील किनाऱ्यालगतच्या अरुंद गावठाणातून जाणार असं तेव्हापासून ते आतापर्यंत तरी प्लॅनिंग आहे.
पण असं असलं तरीही मोठ्या पुलांकरिता कालबद्ध नियोजनाची गरज असते. विशेष म्हणजे गुजरातच्या लखपत पासून कन्याकुमारी पर्यंतच्या चार राज्यातील सागरी महामार्ग केव्हाच पूर्ण झाला, मात्र रेवस रेड्डीची रखडपट्टी अजूनही सुरूच आहे. आता या चॅलेंजवर मात करून पुन्हा एकदा या कोस्टल हायवेचा विषय डोकं वर काढतोय. रेवस रेड्डी महामार्ग प्रकल्पाचा लेटेस्ट अपडेट्समध्ये जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये या मार्गावरील सात खाडी पुलांच्या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. पण या महामार्गावरील संक्रांत अजूनही संपली नाही, कारण आता ग्रामस्थांकडूनच या प्रकल्पाला विरोध होतोय. आता या विरोधाचं कारण काय, तर या सागरी महामार्गामुळे द्रोणगिरी पर्वताचं नुकसान होणार असल्याचं सांगण्यात येतंय. त्यामुळे या सागरी महामार्गाच्या कामाला प्रकल्प बाधित स्थानिक शेतकरी, करंजा ग्रामस्थ, जमीनधारक, सामाजिक कार्यकर्ते, कोंढरी ग्रामस्थ यांनी विरोध केलाय. शासनानं या परिसरातील शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन आणि ऐतिहासिक प्रसिद्ध द्रोणागिरी पर्वताला धक्का न लागता रेवस ते रेडी हा सागरी महामार्ग तयार करावा अशी मागणी इथल्या ग्रामस्थांकडून करण्यात येते. तसंच इथले शेतकरी, ग्रामस्थ, सामाजिक संस्था यांना विश्वासात न घेता भूसंपादन, जागेचा सर्वे शासन स्तरावर सुरू असल्याचा आरोपही इथल्या स्थानिकांकडून करण्यात आलाय. एकीकडे हा नवा महामार्ग आणि दुसरीकडे मुंबई गोवा प्रकल्प, यामुळे कोकणाची प्रगती होणार हे नक्की, पण कधी हा मुख्य प्रश्न आहे. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले यांनी मुंबई गोवा महामार्गाच्या चारशे एकोणचाळीस किलोमीटर पैकी दोनशे एक्क्याऐंशी किलोमीटर मार्गाच्या कामाची वीस फेब्रुवारीला पाहणी केली. मुंबई गोवा महामार्गाच्या पहिल्या टप्प्यातील पळस्पे ते इंदापूर या चौऱ्याऐंशी किलोमीटर लांबीच्या मार्गाचं काम दोन हजार दहा साली सुरू झालं. पंधराव्या वर्षातही हे काम अजून पूर्ण होऊ शकलं नाही. दुसऱ्या टप्प्यातील इंदापूर ते झाराप या कामाला दोन हजार चौदा मध्ये सुरुवात झाली. ते दोन हजार सोळा पर्यंत पूर्ण होणं अपेक्षित होतं, पण दोन हजार पंचवीस उजाडला तरी सुद्धा हे काम पूर्ण होऊ शकलं नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बहुतेक कामं ही पूर्ण झाली असली तरी रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यातील कामं मात्र रखडली आहेत. जी कामं पूर्ण झाली तिथला दर्जाबाबत प्रश्न उपस्थित केला जातोय. यामुळे जिथे मुंबई गोवा महामार्गाचा मुहूर्त लागत नाही तिथे या नवीन महामार्गाचा मुहूर्त कधी लागणार असे प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रातून विचारले जात आहेत. या दोन्ही महामार्गांमुळे चाकरमान्यांना मुंबई कोकण प्रवास सोपा होणार आहे असं बोललं गेलं, पण याची अंमलबजावणी नेमकी कधी होणार, हा मार्ग कधी सेवेत येणार की यावर फक्त मीम्सच बनत राहणार, या प्रश्नांची उत्तरं सरकारकडून मिळणं आवश्यक आहे. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? सर्वाधिक चर्चेत असलेला ऐतिहासिक आणि वर्तमान प्रश्न मुंबई गोवा हायवेचं पुढे काय, या प्रश्नाचं उत्तर तुमच्या मते काय असेल? तसंच Rewas Redi Coastal Highway दोन हजार तीस पर्यंत खरंच तयार होऊ शकेल का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.